बिलकुल आता दुकानात जाऊ नको तू, दुकान बंद ठेव. जोपर्यंत बिंदू वहिनी येत नाही तोपर्यंत तू दुकानात जाऊ नको. आणि मी तर म्हणतो तू बिंदू वहिनी आल्यावर बी तू दुकानात जाऊच नको. तू दुकान बंद कर, तू पहिले घर पाय, घर सांभाळ पहिले.
अहो पण मग लोन घेतलं 5 लाखाचं, ते कोण फेडन तर मग? तुम्ही फेडन काय? हा एवढे हवे ना मी ते दुकान सुरू केलं, एवढं चांगलं चालून राहिलं, काहून तुम्ही टांग ओढून राहिले? आता होते ना सगळं. वहिनी बिंदू, तुमच्या बिंदू वहिनी ताई आल्या म्हणजे होऊन जाईल ना, सांभाळते ना त्या.
त्याच किती सांभाळन? परी बी लहानच आहे, तिले बी सांभाळायला लागते, घर काम बी करायला लागते. किती सांभाळन वहिनीच? वहिनीच किती सांभाळन? तू आपली उठली सुटली चालली दुकानात, उठली सुटली चालली दुकानात, धेरेले घरीच ठेवून देतो.
उठली सुटली दुकानात नाही जात मी, सकाळचा नाश्ता बनवतो, पुरे भांडे गिंडे घासून जातो मी, मग दुपारचं त्या करते, मग रात्रीचा स्वयंपाक तर करतोच ना मी. असं थोडी आहे की मी काही करतच नाही म्हणून, करतो ना, जेवढं होते मान तेवढं तर करतो मी. आणि धीरे आता बिंदुताई आल्या म्हणजे मग आता बाई तरी कामच राहते, मग धीरे खेळतच राहते, इकडे फक्त लक्ष ठेवावं लागते त्याच्यावर. एवढं लहान थोडी आहे का खूपच त्याला मांडीवर घेऊन बसा लागते, दूध पाजा लागते बाटलीनं.
हो काही असो, दुकान बंद कर, बिलकुल दुकानात जाऊ नको.
मामाजी सांगा ना, सांगा ना यायले जरासं, करून राहिली तर करू नाही देऊन राहिले. आता बिंदुताई नव्हत्या म्हणून झालं असं. आता बाईले बी म्हटलं होतं मी का तुम्ही नको करा, तुम्ही फक्त धीरेले पाहत. आता बाईले ऐकलं नाही आता बाईनं, म्हणून तो चालला गेला. हा तर बिंदुताई आल्या म्हणजे होते ना सगळं ठीक. आता मी 5 लाखाचं लोन घेतलं तिथे कसं होईल भरणं, मग दुकान बंद करन तर मग मग आपल्या अंगावर येईन ना मग ते 5 लाख रुपये. मामाजी समजावा ना यायले जरासं.
बाबा काय सांगन, बाबा नाहीच म्हणत होते. बाबा बरोबर आहे ना माया, तुम्ही नाहीच म्हणत होते इले. ते 5 लाखाचं लोन आहे, आता बल्ली आहे आणि मी आहे, आम्ही दोघं सांभाळून देतो दुकान आणि ते लोन भरून देतो, मग मग दुकान बंद करून देतो. एक आहे ना किराणा दुकान, बस खूप आहे.
आता बाई तुम्ही तरी सांगा जरासं. आता करून राहिली घरची बाई तर करू द्या ना थोडंसं. आपलंच दुकान वाढन ना, आपलंच पूर्ण अजून शाखा वाढन आपल्या. आता झालं काय एवढ्यानंच झालं काय आपलं भविष्य संपलं काय एवढ्यानंच? लेकराच्या काळामध्ये अजून किती महागाई वाढन ह्या धैर्य परीच्या काळामध्ये. हे जेव्हा अभ्यासाले येतील, मोठे होतील, याचे लग्न करायला लागन, तर अजून किती महागाई वाढन. मग पाहिजे नाही का पैसा? आतापासूनच आपण करून ठेवलं, जमून ठेवलं तर समोर कामी येईल ना. समोरच्यासाठी म्हणतो मी, समोरच्यासाठी, समोरचा विचार करून मी करून राहिली हे सगळं. तर मी आत्ताचा विचार नाही करून राहिली, समोरचा विचार. आता तर चालूनच जाते आपल्या, पण समोरचा कसं मग? समोर किती अजून महागाई येईल, किती महागाई येईल समोर, कसे करतील लेकरं? त्याच्यासाठी तर करून ठेवणंच आहे ना. आणि त्या टायमाला आपले हात पाय थकून जातील, आमचे बी हात पाय थकून जातील, आम्ही काय करू मग? आता हात पाय चालू आहे, सगळं होऊन राहिलं तर करतो म्हणतो. मामाजी, भाऊजी, आता बाई सांगा ना यायले.
कोणीच काही सांगणार नाही, सगळे तुझ्या विरोधातच आहे. समजलं काय ललिता? समजली? कोणीच म्हणत नाही का तू दुकान सांभाळ म्हणून. करून राहिलो ना आम्ही, वावर आहे आपलं, शेत आहे एवढं मोठं, दुकानही आहे आपलं किराणा, बस काय जास्त करायची गरज आहे. मदन बरोबर बोलते सुनबाई, एक दिवस जसं झालं तसं रोजच होईन असं काही जरुरी नाही आहे. गेला आज त्याच्यावर ध्यान नाही राहिलं, गेला तो, उद्यापासून नाही होणार असं. समोरता कसं उद्यापासून नाही होणार असं. लेकरावर पहिले ध्यान ठेवायचं, दरवाजे लावून ठेवायचे, काही नाही होत, करू दे मदन, सुनबाई करतो म्हणते, करू दे त्याले.
हो ना, ठीक आहे ना, मी पहिले धैर्याले पाहतो आणि स्वयंपाक लागन तर राहू देतो. आणि तू ललिता अर्धा घंटा पहिले येऊन स्वयंपाकाचं पाहून घेजो, मी त्याला पाहून घेईन. हा ठीक आहे आता बाई, काही हरकत नाही, मी अर्धा घंटा पहिले दुकान बंद करून येऊन जाईन. कारण मी स्वयंपाक बिंदुताई येतपर्यंतच आहे, मग बिंदुताई आले म्हणजे तर मग काही प्रश्नच नाही, सगळं सांभाळून घेते त्या. तिकडे नाही जाऊ धैर्य, नाही नाही तिकडे बाहेर नको जाऊ, इकडे तिकडे नाही जावा, बाहेर नाही जावा, बाहेर वाघा राहते. हा हो वाघा. अर्धा घंटा पहिले येजो म्हणून इले, काय माहित कशी जड बुद्धीची आहे तर हिच्या दिमागात गोष्टच नाही धसत गड्या. 8:30 वाजून गेले, कधी येईन आता ये दुकानातून घरी आणि स्वयंपाक कधी करन आणि जेवतीन कधी ये, वावरातून येते थकले भाकले येते, बात करायचं जेवण करून झोपायला पाहिजे त्याले, तर बाईचा पत्ता नाही. तो मदन बरोबर म्हणे, तो बरोबर म्हणे का बिंदूच किती करन ते येईन बी तरी किती तेच किती करन, मी लेकरूच किती पाहत राहीन, मी लेकरू लेकरू तशी राहत नाही, इकडे धावते तिकडे धावते. थांब, हिचं आता हिचं लोन आहे फिटू देतो आणि मग हिचं दुकानात बंद करायला लावतो. अरे बापरे उशीर झाला बापा, उशीर झाला. आता बाई कापून ठेवल्या का भाज्या गिज्या? काय केलं मी? काहीच नाही केलं मी, यालाच पाहून राहिली. आता भाजी कापत बसन तर ह्या बाहेर निघून नुसतं बाहेर बाहेर पळते आता पोरग, नुसतं बाहेर बाहेर पळते आता, घरात खेळत नाही तो. परी राहते तर घरात तरी खेळते दोघं दोघं, आता परी नाही तर बाहेरच पळते तो, बाहेरच पळतो तो. त्याच्यात तर मग मला धावा लागून राहिला. आणि काय भाज्या कापून ठेव म्हणतं, तुला म्हटलं होतं ना म्या अर्धा घंटा पहिले ये जो घरी म्हणून, तरी थोस टाइम केला का त्या दिमागात तुझ्या कोणती गोष्ट धसत नाही का वा ललिता? हा काऊन जेवढ्या जड दिमागाची आहेस तू? आता बाई मी सगळं आवरलं ना, आता निघतोच म्हणून दुकानातून, तर पाच बाया आल्या साड्या घेवाले, मग आता त्याले म्हणून बंद झालं बंद झालं दुकान, जा राहू दे अशी म्हणू. घेतल्या ना सगळ्यांनी एक एक साडी घेतली ना, मग तिकडचं नुकसान करू काय? आता स्वयंपाक काय मी भात करतो आता, होते लवकर होते स्वयंपाक. कर बाबा आता कशी करतो तर, आता 8:30 वाजूनच गेले, 9:30 पर्यंत कर. 11 वाजतो का आता जेवाले? घरी राहतेत का माणसं? वावरात जातेत ना, वावराचे कामं करून येतेत ना, वावराच्या कामाच्या लोकायले तर 8 नाही तर 8:30 वाजता जेवण करून झोपायला पाहिजे 9 वाजता. होते होते आता बाई, भात होते, भात करतो मी, काही टाइम नाही लावत मी, भात बक बक करतो स्वयंपाक. थांबा तर तुम्ही, 9:30 वाजेपर्यंत स्वयंपाक तयार. कर बापा लवकर कर, साजरा कर जो, आता दुधा नको करून ठेवू, येतो उशिरा मग आता दुधा कच्चं बाबडं ठोकर ठाकर करून ठेवतो. नाही नाही आता बाई चांगलं करतो. अय बाबू थांब ना रे, पाय गेला तिकडे, एका जागी थांबत नाही बाई पोरगं. चल अंगणात खेळू, चल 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 हो चल. चल आता पहिले भात मानतो आणि वरण गी बनवत नाही आता, रस्सेदार भाजीच बनवतो. भात भाजी आणि पोळ्या, भात मानून देतो आणि पीठ भिजून पोळ्या टाकून घेतो, तेवढं कमी होऊन जाते टाइम. आणि भाजी कापतो आणि बस भाजी शिजायला टाकून देतो, झालं मग अर्ध्या घंट्यात होऊन जाते स्वयंपाक. जेवण काऊन काय पाहता? हा जेवा ना, हा धैर्याचे बाबा हे काय घास नाही घेतला तुम्ही? जेवा ना, जेवा ना भाऊजी मामाजी.
हे भाजी ना पोळीच बनवली का फक्त? हे पोया बी तर थंड्याच आहे, थंड्यात शिड्याच सकाळच्याच पोया दिल्या का शिड्यावाल्या?
बनवला ना भात, बनवला ना, आणतो ना भात आणतो ना. आणि पोया शिडे थोडी व्हायला, आता बनवल्या ना, आता जास्त आहे ना, आता आल्याबरोबरच तर बनवले मी.
मग थंड काऊन आहे या पोया? गरम गरम राहिले पाहिजे. आताच बनवले म्हणतो तर पुरे थंड थंड पोया आहे या. आणि भात भात काय त्या संग खाईन भात? या सुक्या मोकळ्या भाजी संग डाळ नाही बनवली का वरण?
वरण वरण नाही बनवलं. आता खाता येते ना त्या भाजी संग भात खाता तर येते, खा ना जेवा ना. आणि पोया थंड नाही आहे, आल्याबरोबर पहिले पोया बनवल्या ना, मग भाजी बनवली होय, म्हणून थंड झाल्या.
सोनबाई, तुम्ही वरण नाही बनवलं तर रस्स्याची भाजी बनवते. भातासंग मोकळी भाजी कशी खाणार आहे? हं? खाणं तरी होते का भातासंग मोकळी भाजी? आणि पोळी संग बी कोरडं कोरडं लागते जेवण, मग मोकळं मोकळं. थोडीशी डाळ राहिली, वरण राहिलं तर थोडंसं मोकळी भाजी बी चांगली लागते सोनबाई.
मामाजी मी तर नाही ते रस्त्याचीच भाजी बनवणार होती, पण मग रस्सा आटून गेला, माझ्या ध्यान नाही राहिलं. मग अजून पाणी टाकू का त्याच्यामध्ये, मग पानसट भाजी झाली असती, म्हणून मी राहू दिली. मग चांगली तर लागते ना, खा ना, काही नाही होत ना.
काही नाही होत म्हणतो, तुला म्हणलोच मी दुकानात जाऊ नको, ऐकलं नाही. हं? बाबा नाही हो म्हणलं, बरोबर आहे म्हणते सुनबाई, तर जाय म्हणे, तसं खावाले भेटते मग सुकं साकं. थंड्या पोया.
हो ललिता, एवढ्या थंड्या कशा काय झाल्या पोया? तू आताच तर स्वयंपाक केली तू आली ना, हं? लय वेळचा स्वयंपाक तर करून ठेवली नाही. मग आल्याबरोबर काय केली तू आल्याबरोबर? आणि दाय काऊन नाही मांडली? दाय मांडून देते ना, तडका देऊन देते त्याच्या. हे खरंच हे तर रुख सुख चांगलं लागते काय? आता बाई मी म्हटलं अजून काय डाळ मांडत बसू म्हटलं, तेवढाच टाइम वेस्ट होते म्हटलं, भात मांडून दिला आणि पीठ भिजून मी पोळ्या टाकून घेतल्या पहिले, आणि मग भाजी कापली, लसण गिसन चिरले आणि मग भाजी केली. रस्स्याची भाजी बनवणार होती, पण मग भाजी बघरली आणि इकडे येऊन गेले, भांडे होते थोडेसे घासाचे ते घासाले, तर रस्सा आटून गेला. वा व माय ललिता, अजून तुला अटप नाही आला काय व स्वयंपाकाचा? अजून धड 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 ढप नाही आला का तुले? हा पहिलेच पोळ्या काय बनवायची गरज होती? पहिले पोळ्या बनवते का कोणी? हा भाजी भात वरण जे काही बनवायचं बनवून घ्या, नंतर पोळ्या बनवा, आणि मग बनल्या बनल्या गरम गरम जेवायला देवा. पहिले पोळ्या काऊन बनवली? आता बाई मी म्हटलं की मग अजून गरमच आहे म्हणते, गरमच आहे म्हणते, गरम गरम पोळ्या आहे म्हणते, ती कोणी बोलते ही कोणी बोलते, म्हणून मी पहिले टाइम वाचला पाहिजे म्हणून पटपट झालं पाहिजे म्हणून मी पहिले भात ठेवून दिला आणि पटकन पीठ भिजून पोळ्या रांधून घेतल्या. 15 मिनिटात पोळ्या होऊन गेल्या आणि मग भाजी बी होऊन गेली, तर तो स्वयंपाक 1 घंट्यात झाला. नाही तर भाजीच कापत बसली असती तर मग पोळ्या राहत होत्या. मग म्हणलं असतं अजून येईनच, गरम गरम आहे, गरम गरम आहे.
हे चालत होतं, आम्ही फुफू करून खाल्लो असतो, पण पहिले पोया आणि मग भाजी असं नको करत जाऊ. थंड्या पोया नाही चांगल्या लागत. गरम राहिल्या थंड्या करून थोडंसं फुकलं थंड होऊन जाते. कधी म्हटलं तुला गरम गरम आहे म्हणून? सांगून राहिली गरम गरम आहे म्हणते म्हणतं.
बरं बा ठीक आहे, आता जेवून घ्या, आता जेवून घ्या आजचं. उद्यापासून पहिले भाजी भात वरण मग नंतर पोळ्या करा बस.
झोप ना आता, आता आता मोबाईलच पाहत बसशील अर्ध्या रातपर्यंत. मग उद्या अजून काही काही नाही उठशील, कच्चं बापडं थंड थंड बनवून चारशील.
झोपाव तुम्ही, जास्त बोलू नका, तुमच्यासारखा तर माणूस नाही पाहिला मी.
माझ्यासारखा माणूस नाही पाहिला? माझ्यासारखा मी एकटाच आहो.
हो म्हणून तर म्हणून राहिले तुमच्यासारखा माणूस नाही पाहिला. हा माणसं बायकाचे गुन्हे लपवतेत, सांगत नाहीत आणि बोलत नाहीत बायकाला, काही बी करते तरी. तुम्ही ते भाऊजी चुपचाप खाऊन जेवून राहिले, मामाजी चुपचाप जेवून राहिले, आणि तुम्हालाच थंड लागले होते का पोळ्या? तुम्हीच काढली कड कर, तेव्हा मग मामाजी बोलायला लागले. मग तुम्हालाच मी बेकार वाटतो सगळ्यापेक्षा, नवऱ्यालाच बेकार वाटते. मग इथं राहूनच काय फायदा मायावाला.
तू हे गुन्हे लपवले ना ललिता, तर तू मोठे मोठे गुन्हे करतो, सांभाळणं मुश्किल होऊन जाईल मले. तू हे गुन्हे लपवत बसन तर, म्हणून मी बोलतो तुले. हं? आणि ते माणसं बैल राहत असन, बायकाचे गुन्हे लपवते, मी नाही आहोत त्यातला. तुले मी म्हणत नाही तुले जाय कमाई कर, आणि पहिले किराणा दुकानाचा तू नांदा लावली तेव्हाही मी म्हटलो नाही तुले का तू कर काही म्हणून. तू यातच आहे ना चूल, तू यातच आहे ना, तर मग मी काय करू? हं? मग सांभाळणं सगळं व्यवस्थित करणं. मग मी तर म्हटलो तुले कायले ते सगळेच म्हणे तुले काय साडीचं दुकान टाकतं आणि काय करतं, पोरगं लहान आहे, घरचे कामं आहे, हा परी बी लहान आहे, तू वहिनी काय काय करण एकट्या एकट्या. हा तू कायच्यासाठी आहे? तू फक्त पैसाच कमावासाठी आहे का तू? आम्ही कमवून राहिलो ना, मी कमवून राहिलो ना, मग तेवढं संतुष्टी ठेव ना. कायले जीवाले जास्त हलवतो तू, कायले तकलीफ देतो तुझ्या जीवाले, आणि तुझ्या जीवाबरोबर आम्हाला तकलीफ देतो.
तुमच्या यानं मला हे पाऊल उचला लागलं ढेरेचे बाबा, फक्त तुमच्या यानं. तुम्ही व्यवस्थित राहिले असते ना सरळ, तर मी आता चुपचाप लेकरू पाहून घरचे कामं केली असती बिंदुताईसारखी. तुमच्या यानं होय हे सगळं मनात भरलं आलं.
नाही ना, मी काय केलं? मी म्हटलो का तुले कर हे कर ते कर, पैसे घे आणि कमव?
तुम्हीच तर पहिले कसे करत होते, काम नाही करे काही नाही, पूर्ण व्यवहार भाऊजीच्या न मामाजीच्या हाती, तुमच्या हाती काय होतं? तुम्हाला तर फक्त हा मदन तिकडे जाय गाडी घेऊन, भाजीपाला निघाला जाय गाडी घेऊन एक आणि 1000 रुपये वापरायला घेऊन बाकीचे पैसे पुरे भाऊजीला देत होते. तुमच्या हाती काहीच तर नव्हतं, तुम्ही तर असेच होते, असेच होते तुम्ही ठणठण गोपाल, काही नव्हतं तुमच्या हाती. आता तरी हाय पैसा तरी हाय तुमच्या हाती, किराणा दुकानचा मी टाकून दिलं नाही तर काय होतं तुमच्या हाती? आणि तुमच्या बरोबर मी बी ठणठण गोपालच होती. तुम्हाला तर इस्तेमाल फक्त वापर करत होते तुमच्यावाला, वावरात काम करत होते तर जाय इकडे ते नेऊन दे, जाय तिकडे ते नेऊन दे, हे नेऊन दे, ते नेऊन दे, नोकरासारखं ठेवत होते तुम्हाला. म्या होय तर तुम्हाला मालिक बनवला. नाव घ्या जरासं.
झोप आता, जास्त नको बोलू. हे काम काम आता कोणतंही काम, जे काम चांगलं ते करायचं तर लागतेच ना. वापरायला देत ना तुला, नाही देत होतो का मी वापरायला? तुला तर देतच होतो ना मी वापरायला. कधी म्हटलं का तुला नाही देत म्हणून?
हो ना, देत होते ना सुमड्यावानी. हे घे 1000 रुपये मापाशी, मला 1000 दिले मग भावानं, हे घे 500 घे तू, असे देत होते. आता आता मा हातचा कारभार आहे आता पुरा, मी जेवढे म्हणले तेवढे वापरू शकतो. हे सगळं मा मा म्या केलं हे सगळं. तुम्ही बी तुमच्या मनानं जेवढे वाटले तेवढे वापरू शकता आणि बचत बी करू शकता अलगची आपल्या लेकरासाठी.
मोठी हुशार आली. मग आता मग घरामध्ये असं असं दुर्लक्ष करतं काय मग? कच्चं बाबडं थंड थंड खावाले आणि हे लेकरू हरपून गेलं होतं त्याला पाहाले, असं दुर्लक्ष करतं का मग? करतं तर.
सगळं करतो मी, तुम्हाला काही नाही समजत. झोपा तुम्ही, झोपा चुपचाप. मी आता बिंदू ताईला फोन करतो, बोलावतो त्याला, या म्हणतो. हो लय झालं, लय राहिले.
हो आता वहिनीला काय घरात देत आता एवढ्या रात्री? आता किती दिवसाच्या गेल्या आता राहू दे ना 4-8 दिवस आता होते ना. तू आणि तू करतो म्हणतो ना करणं, मग वहिनीला काय बोलावतं?
हो तुम्ही चुप राहा, चुप राहा तुम्ही, करतो मी फोन, विचारतो काही येते का. ते असल्या का काही टेन्शन नाही राहत, थोडं थोडं करतेत ना करतेत ना.
हॅलो, बोल ललिता, काय झालं? एवढ्या रातच्यानं फोन केला? सगळं ठीक आहे ना? सगळं ठीक आहे बिंदुताई, सगळं ठीक आहे, तसं काही नाही, सगळं ठीक आहे. मी सहजच तुम्हाला फोन केला. असं असं बोल मग. मला वाटलं का काय झालं बापा, एवढ्या रातच्यानं कसा ललितानं फोन केला? काय बिंदुताई, आता तुम्ही बी काही काही झाल्यावरच फोन करून काय, मी तसं फोन नाही करू शकत, मी आठवण नाही येईल मला तुमची. आता मी दुकानातून आले, स्वयंपाक पाणी जेवण भांडे कुंडे घासेपर्यंत टाइम झाला, मला आता बसली जराशी, म्हटलं फोन करून पाहतो तुम्हाला जरासा, म्हणून केली मी. हो बोल बोल. आता त्या दुकानात तर लय ग्राहक राहत असेल हो नवरात्राचे. हो ना ताई, बिंदुताई काय करू मी आता? पहा बिंदुताई, त्या दिवशी काल सकाळी हा मी आतेबाईच्या भरोशावर ठेवली धैर्याले, तो आतेबाईनं धैर्याले जाऊ दिलं बाहेर, स्वयंपाक करत बसले, हातून गेला होता. हं, इकडे तिकडे मार मार ढुंडलो, मार मार ढुंडलो, सारे ते सारे ढुंडलो, दिशेच नाही. शेवटी त्या गाईवाल्यानं आणून दिलं. माय बाई, बरं झालं तिकडे गेला होता ना, निघून चालला गेला असता सडका सडका ना, तर लक्ष नाही ठेवता येत काय हो? काय बिंदुताई, मी दुकानात गेली, मी आतेबाईला म्हटलं होतं का तुम्ही स्वयंपाक पाणी नको करा, फक्त भाजी कापून ठेव जा आणि धैर्याले पाहिजे. तर त्या मला जरासा टाइम झाला तर त्या स्वयंपाक करायला गेल्या आणि धैर्य इकडून निघून गेला. अशा आहे आतेबाई. आणि मग मलाच बोलायला लागले सगळे, दुकान सोड, दुकानात नको जाऊ, बंद कर, असं तसं. भल्ली दगदगून राहिली हो बिंदुताई, भल्ली दगदगून राहिली मला. आता आत्याबाईले म्हटलं ना, तुम्ही फक्त धैर्यालेच पहा म्हटलं, तर स्वयंपाक राहू द्या, मीच करतो म्हटलं. भल्ल दगदगून राहिली हो बिंदुताई, भल्ली दगदगून राहिली. हो आता काय, आता दगदग तर होतच असन व. हो ना, काही आता बिंदुताई तुम्ही या ना, तुम्ही असल्या ना का सगळं बरोबर राहते बिंदुताई. हा या ना, मी येतो ना, 2 दिवसांनी येतो ना. काय बिंदुताई तुम्ही 2 दिवसांनी या ना, उद्या या, उद्या सकाळी येऊन जा. धैर्य बी तुम्हाला लय आठवण करते, बाहेर बाहेरच पळते, परी राहते तर खेळते दोघं जण घरात, आणि एकटा तर बाहेर बाहेरच पळते आता. हो आता त्याला गमत नसेल, एकटा काय केलं म्हणून बाहेर खेळायला पाहिजे. तर येतो मी, येतो, पाहतो मी, पाहतो उद्या येणं होईन तर येतो. हो या बिंदुताई, लवकर या गाड्या बिंदुताई. हो येतो येतो, चला ठेवतो बिंदुताई. परी झोपली का? हो झोपली ती. आणि धैर्य, धैर्य बी झोपला. चला मग ठेवतो बिंदुताई, या मग उद्या नक्कीच या. हो हो ठीक आहे, ठेव. बिंदू, एवढ्या रातच्यानं कोणाचा फोन होता वा? माझ्या जाऊचा आई ललिता, तिचा फोन होता. एवढ्या रातच्यानं काय म्हणे बापा ते तुले, तुले कायला फोन केला तिने एवढ्या रातच्यानं? काय म्हणे तर? म्हणे लय दगदग होऊन राहिली म्हणे, धैर्य बी हरपून गेला होता म्हणे, तिचं पोरग हरपून गेला होता म्हणे, आणि मला लय दगदग होऊन राहिली म्हणे, दुकानात आता ग्राहक जास्त आहे म्हणे, तर तुम्ही या म्हणे उद्या म्हणे, अशी म्हणे. हा असं काय, या म्हणे. तू तुले नाही तिले दगदग होते तिच्या दुकानासाठी म्हणून. तू काय म्हटली मग? पाहतो म्हटलं, येणं होईन तर येऊन जातो म्हटलं, चालली जातो मग उद्या. नाही हा चालली जाय ना, आणि तिला दुकानात ठेव पैसा कमवाले, त्या पाशी आणून त्या पाशी आणून देईन ते पैसा, देईन का तुला पैसा ते? हा ते तिच्या स्वार्थासाठी तुला बोलावते. मग ते बरी बरी राहते दुकानात मोकळी, घरामध्ये एक काम नाही करत. मग मग तू राहतं कोलूचा बैल कुथत, आणि एवढं समजत नाही तुले. किती किती मन भोळी राहायची, किती मन भोळी राहायची. मग बिंदू आता तरी जराशी शिक, जराशी लोकांचे चेहरे लोकायले ओळखणं शिक जरासं. आई काय आता घरचेच होय ना, घरचेच तर वैरी राहते, बाहेरच्या पेक्षा जास्त वैरी तर घरचेच राहते. हा घरच्या आईलेच तर ओळखा लागते. हा ते तर तुला ओळखणं येऊनच नाही राहिलं, एवढे वर्ष झाले लग्नाले तरी. काही जाऊ नको बिलकुल, ते तिच्या स्वार्थासाठी तुला बोलावते. हा, जाऊ नको बिलकुल, 2 दिवस थांब, 2 दिवस थांबतो म्हणत होती ना, 2 दिवस थांब, 2 दिवसानं तू याच याच्यावर जातो, तू या टायमावर जातो. तिने बोलावलं म्हणून जाऊ नको. ते काय काय कोणी काही बॉस आहे का ते? हा तू मॅडम आहे का ते तुला बोलावलं ये कामावर? हा ते तू नोकरानी होय का तिची, नोकर होय का तिची? ते तुला फोन करून बोलावते ये कामावर आणि तू जातो म्हणतो शायने. आई एवढं थोडं थोडंसं उली उलीचं धरून ठेवलं ना होते का? हे उलीची गोष्ट नाही आहे, हे लय मोठी गोष्ट झाली. तू 2 दिवसासाठी माहेरी आली तर फोन करून बोलावते ते. हा मोठी शायनी झाली का ते फोन करून तुला बोलावते म्हणजे काय ते? तू जाऊ नको बिलकुल, बिलकुल जाऊ नको, मी जाऊ देईन नाही तुला. 2 दिवसानं धाडून मी तुला, 2 दिवसानं जातो. चला आता वय झोप. बरं ठीक आहे आई, तुझ्या मतानं.